श्री स्वामी समर्थ. 31 मार्च 2025 वार सोमवार रोजी आहे श्री स्वामी समर्थ महाराज प्रकट दिन. स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त आपण सर्व स्वामी भक्तांनी विशेष अशा सेवा करण्यासाठी सुरुवात केलेली आहे. कोणी स्वामी चरित्र सारामृतची सेवा करत आहे, कोणी तारक मंत्राची सेवा करत आहे, कोणी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचं नामस्मरण करत आहे, कोणी गुरुचरित्राची सेवा करत आहे, तर कोणी ज्याला आपल्या आपल्याला जशी जमेल तशी तशी सेवा करत आहे. मग ते 21 दिवसाची करत आहे, 11 दिवसांची करत आहे किंवा स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनापर्यंत ही सेवा प्रत्येक स्वामी भक्त करणार आहेत. तर सेवा करण्याची इच्छा तर प्रत्येक व्यक्तीला असते, पण घरातील संसारिक जबाबदाऱ्या असतात, लहान बाळ असतं, जॉबमुळे त्या आपल्याला ह्या सर्व सेवा करणं शक्य होत नाही. पण प्रकट दिनानिमित्त काहीतरी आपल्याकडून स्वामींची सेवा घडावी यासाठी सर्व प्रयत्नशील असतात आणि सेवा करण्याचा प्रयत्न करतात. तर त्याबद्दलच आजचा हा छोटासा व्हिडिओ आहे. स्वामी समर्थ महाराजांनी आपल्या भक्तांना प्रसादरूपी दिलेला जो तारक मंत्र आहे, हा तारक मंत्र जो भक्त अगदी श्रद्धेने त्याचं पठण करतो, श्रवण करतो, त्याला अनुभूती आल्याशिवाय राहत नाही, त्याला साक्षात स्वामी महाराजांचं दर्शन घडत असतं. तर तारक मंत्राचं जे अनुष्ठान आहे ते काही जणांनी 21 दिवसांचं सुरूही केलं असेल, पण ज्यांनी अजून सुरू केलेलं नाही त्यांच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे. तुम्ही 11 दिवसांची स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त ही सेवा करा आणि त्याचे अनुभव घ्या. तुम्हाला आत्ता शक्य असेल तर तुम्ही 21 मार्च ते 31 मार्च या 11 दिवसाच्या कालावधीमध्ये कुठलीही इच्छा असेल ती पूर्ण करण्यासाठी, कुठलंही संकट असेल ते दूर करण्यासाठी, महाराजांचा कृपाआशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी 11 दिवसाची तारक मंत्राचं हे अनुष्ठान तुम्हाला करायचं आहे. अगदीच तुम्हाला नाही आत्ता शक्य झालं तर तुम्ही इतर कुठल्याही वेळेमध्ये 11 दिवसाचं हे अनुष्ठान करू शकता. तुम्हाला कधीही 11 दिवसाचं हे अनुष्ठान करायचं असेल, 21 दिवसाचं करायचं असेल तर त्याबद्दलचाच आजचा हा व्हिडिओ आहे. त्याचे नियम काय आहेत, पूजा कशी मांडावी, तीर्थ कसं बनवावं, त्या तीर्थाचं काय करावं, कुठले नियम आपल्याला पाळायचे आहेत, त्याबद्दल तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी सर्व काही सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही कधीही तारक मंत्राचं अनुष्ठान केलं तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ तेवढाच उपयुक्त ठरेल. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. तर बघा, जेव्हा 21 मार्च ते 31 मार्च आपल्याला तारक मंत्राचं अनुष्ठान करायचं आहे, हे अनुष्ठान करण्यापूर्वी तुम्हाला काय करायचं आहे, तुम्ही जवळपास असणाऱ्या स्वामी महाराजांच्या मठामध्ये, केंद्रामध्ये किंवा दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन तिथे एक नारळ खडीसाखर घेऊन तो महाराजांच्या चरणी अर्पण करायचा आहे. तिथे तुम्हाला महाराजांना मुजरा करून कळकळीची विनंती करायची आहे की महाराज, मी माझ्या या या इच्छापूर्तीसाठी किंवा हे संकट दूर होण्यासाठी तुमच्या प्रकट दिनानिमित्त 11 दिवसांचं तारक मंत्राचं अनुष्ठान करणार आहे, अशी प्रार्थना तुम्ही तिथे कळकळीची करायची आहे. तुम्हाला महाराजांना विनंती करायची आहे, त्यांच्यावर ऑर्डर सोडायची नाहीये. ठीक आहे. तुमच्या घराच्या जवळपास नाही स्वामी मठ, केंद्र, दत्त महाराजांचं मंदिर किंवा तुम्हाला अगदी जाणं शक्य नाही तर तुम्ही घरामध्ये सुद्धा आपल्या स्वामी महाराजांच्या मूर्तीसमोर, फोटोसमोर हा नारळ आणि खडीसाखर ठेवू शकता. महत्त्वाचं काय तर ही सेवा करण्यासाठी आपल्या घरामध्ये स्वामींचं अधिष्ठान असणं खूप गरजेचं आहे आणि ते प्रत्येक स्वामी भक्ताच्या घरामध्ये असतं. प्रत्येकाच्या घरामध्ये छोटीशी का होईना महाराजांची मूर्ती, फोटो नक्कीच असतो. त्यानंतर तुम्हाला हे जे आता तुम्ही म्हणाल की घरामध्ये महाराजांच्या फोटोसमोर जर आपण नारळ आणि खडीसाखर ठेवला तर त्याचं काय करायचं, तर तुम्ही सेवा पूर्ण झाल्यानंतर जेव्हा कधी मंदिरात जाल, मठात जाल, तिथे तुम्ही अर्पण केला तरीसुद्धा चालेल, अक्कलकोटला गेल्यावर तिथे अर्पण केलं तरी चालेल, पण अगदी तुम्हाला नाही शक्य तर तुम्ही ते प्रसादरूपी घरामध्ये सुद्धा खाऊ शकता. अशा प्रकारे तुम्हाला त्या नारळ आणि खडीसाखरचं करायचं आहे. हे सर्व झाल्यानंतर तुम्ही ज्या दिवशी म्हणजे 21 मार्चपासून तुम्हाला ही सेवा करायची आहे, सकाळी लवकर उठा, स्नान करा, स्वच्छ वस्त्र परिधान करा. तुम्ही एक वेळ निश्चित करा. सकाळी तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही सकाळी, संध्याकाळी करणार असाल तर संध्याकाळी, तुमच्या वेळेनुसार एक टाईम फिक्स करा आणि त्या टाईममध्येच तुम्हाला तारक मंत्राचं हे अनुष्ठान करायचं आहे. हे अनुष्ठान करण्यापूर्वी देवघरामध्ये तुम्हाला आसन घेऊन बसायचं आहे. आपली नित्य देवपूजा करून घ्यायची आहे. पहिल्या दिवशी स्वामी समर्थ महाराजांचा अभिषेक करून घ्या. तुम्हाला पंचोपचारे महाराजांची पूजा करायची आहे. अभिषेक करत असताना श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप चालू ठेवा. त्यानंतर महाराजांना अष्टगंध, फुले, अक्षता वाहा, धूप, दीप, अगरबत्ती ओवाळा, दिवा लावा आणि अग्निदेवतेच्या साक्षीने आपल्याला हे अनुष्ठान करायचं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचं ते म्हणजे आपल्याला संकल्प करायचा आहे. संकल्प करण्यासाठी उजव्या हातामध्ये तुम्हाला एक फूल, हळद, कुंकू, अक्षता, एक पळीभर पाणी घ्यायचं आहे. तुमचं नाव सांगायचं आहे, गोत्र सांगायचं आहे. गोत्र माहीत नसेल तर तुम्ही काश्यप बोलू शकता. तुमची जी कुठली इच्छा आहे किंवा जे कुठलं संकट आहे त्यासाठी तुम्ही हे अनुष्ठान करत आहात ते महाराजांना तुम्हाला अगदी श्रद्धेने, कळकळीने विनंती करून सांगायचं आहे. तुम्ही महाराजांना सांगू शकता की मी 11 दिवसांसाठी हे अनुष्ठान करत आहे, तर माझ्याकडून ही सेवा निर्विघ्नपणे करून घ्या अशी प्रार्थना करायची आहे आणि मला लवकरात लवकर अनुभव द्या, जी काही अडचण आहे ती लवकरात लवकर दूर करा, माझी इच्छा पूर्ण करा अशी विनंती तुम्हाला महाराजांना करून ते पाणी ताम्हणामध्ये सोडायचं आहे. ताम्हणामध्ये सोडलेलं पाणी तुळशीला न घालता इतर कुठल्याही वृक्षांना तुम्ही घालू शकता. ते झाल्यानंतर तुम्हाला तारक मंत्राची सेवा करायची आहे. आता तारक मंत्राची सेवा करताना सर्वात महत्त्वाचं तुम्हाला देवासमोर बसताना एक ग्लासभर किंवा एक तांब्याभर पाणी घेऊन तिथे बसायचं आहे. त्यानंतर तुम्ही अगरबत्ती लावलेली असेल, त्यानंतर तुम्हाला त्या तांब्यावरती अशा प्रकारे आपला उजवा जो हात आहे तो ठेवायचा आहे. उजवा हात ठेवल्यानंतर तुम्हाला 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. म्हणजे काय, तर तुम्ही आज सेवा करायला बसलाय, तुम्हाला 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. उद्या बसला 11 वेळा तारक मंत्र, म्हणजे 11 दिवस तुम्हाला दररोज 11-11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. 11 वेळा तारक मंत्र म्हणून झाल्यानंतर परत एकदा महाराजांना प्रार्थना करायची आहे. तुम्ही जी अगरबत्ती लावली आहे त्या अगरबत्तीची अगदी थोडीशी किंचित तुम्हाला जी खाली पडलेली राख असते, ज्याला आपण विभूती म्हणतो, ती त्या पाण्यामध्ये थोडीशी टाकायची आहे. सध्या काय झालेलं आहे, केमिकलच्या अगरबत्त्या आहेत आणि ती पूर्ण विभूती आपण पिऊ शकत नाही, कारण ती आपल्या शरीरासाठी घातक असते. जर तुमच्याकडे आयुर्वेदिक अगरबत्ती असेल तर ती तुम्ही घेऊ शकता आणि त्याची पूर्ण विभूती तुम्ही पाण्यात टाकू शकता. पण नसेल तर केमिकलची अगरबत्ती असेल तर अगदी थोडीशी विभूती त्या पाण्यामध्ये टाकून ते पाणी तुम्ही घरामध्ये सगळीकडे शिंपडा, फक्त टॉयलेट आणि बाथरूम सोडून, आणि ते पाणी तुम्ही पिऊन टाकायचं आहे. तुम्ही समजा एखाद्याच्या इच्छापूर्तीसाठी करत आहात तर त्याला ते पाणी प्यायला द्या, किंवा घरात कोणी आजारी आहे त्याला प्यायला द्या, किंवा घरातल्या प्रत्येक सदस्याने थोडं थोडं का होईना ते पाणी स्वामींचा प्रसाद म्हणून प्यायचं आहे. जेव्हा तुम्ही तारक मंत्राची सेवा करताना तेव्हा त्या तारक मंत्राच्या सकारात्मक लहरी त्या पाण्यावरती पडत असतात आणि पाणी ही एक अशी गोष्ट आहे की ज्यामध्ये आकर्षण करण्याची क्षमता खूप जास्त आहे. लॉ ऑफ अट्रॅक्शनसाठी बघा पाण्याचा भरपूर वेळा वापर केला जातो, कारण पाणी हे आकर्षित करण्यासाठी खूप प्रभावी असं स्रोत आहे. त्यामुळे पाण्यामध्ये देवाचा आशीर्वाद येतो, सकारात्मक लहरी येतात, तर तारक मंत्र जो आहे त्याचा प्रभाव त्याच्यावरती पडतो आणि हे पाणी साधारण पाणी न राहता त्याचं तीर्थ बनतं. आणि जेव्हा हे तीर्थ आपण प्राशन करतो तेव्हा तुम्हीच अनुभवा की आपल्या आयुष्यात किती बदल घडतात. तारक मंत्राची ही सेवा चालू करण्यापूर्वी तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा एक माळ जप करू शकता. नंतर तुम्ही तारक मंत्र म्हणा, त्यानंतर तुम्हाला हे पाणी पिऊन घ्यायचं आहे. अशा प्रकारे 11 दिवसांची सेवा तुम्हाला करायची आहे. दुसरी गोष्ट, आता ह्या सेवेचे नियम काय आहेत, तर ही सेवा करत असताना सर्वात महत्त्वाचं तुम्हाला 11 दिवस मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. आता बघा, बऱ्याचशा जणांच्या घरामध्ये ऐकलं जात नाही, तर तुम्ही जे सेवा करतात त्यांनी तरी पाळा, बाकीच्यांना खायचे तर खाऊ द्या, कारण आपण कोणाला फोर्स करू शकत नाही. दुसरी गोष्ट, तुम्हाला परान्न या काळामध्ये खायचं नाहीये, कारण परान्नाने खूप दोष लागतात हे तुम्हालाही माहिती आहे. त्यामुळे शक्यतो 11 दिवस परान्न खाऊ नका, पण जर तशी वेळ आलीच तर 3 वेळा गायत्री मंत्र म्हणून मग तुम्ही अन्न खाऊ शकता. त्याचप्रमाणे हे 2 नियम तुम्हाला सर्वात महत्त्वाचे पाळायचे आहेत. दुसरं, तुम्हाला कसल्याही प्रकारचा नियम नाहीये, तुम्ही अगदी साध्या सोप्या पद्धतीने तारक मंत्राचं अनुष्ठान करू शकता. यासाठी तुम्हाला पूजा मांडण्याची गरज नाहीये. तुम्ही आपल्या दररोजच्या पद्धतीने स्वामींचं पहिल्या दिवशी अभिषेक करून संकल्प घेऊन आपल्या स्वामींची मूर्ती स्थापन करा आणि दररोजच्या दररोज तुम्हाला स्वामी महाराजांना आपल्या दररोजच्या प्रमाणे स्नान घालून त्यांची पूजा करायची आहे. स्पेशल पूजा मांडण्याची गरज नाहीये. तुमची इच्छा असेल तर तुम्ही स्पेशल एका पाटावरती पूजा मांडू शकता, पण शक्यतो तारक मंत्राच्या अनुष्ठानाला पूजा मांडण्याची गरज लागत नाही. अशा प्रकारे 11 दिवसांची ही सेवा करा. तुम्ही 11व्या दिवशी स्वामींच्या आवडीचे पदार्थ करून त्यांना नैवेद्य दाखवू शकता. हे झालं तारक मंत्राचं अनुष्ठान. तर तुम्ही सुद्धा तारक मंत्राचं अनुष्ठान अगदी श्रद्धेने करा. बघा, जेव्हा आपण श्रद्धेने कुठलीही सेवा करतो ना तेव्हा त्याचा अनुभव आपल्याला आल्याशिवाय राहत नाही. तर स्वामी समर्थ महाराज प्रकट दिनानिमित्त तुमची कुठलीही इच्छा असो जी खूप काळापासून विलंबित आहे ती पूर्ण करण्यासाठी, कुठलंही संकट असेल ते दूर होण्यासाठी किंवा महाराजांचा कृपाआशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी किंवा निस्वार्थीपणाने महाराजांकडून काहीही नकोय, फक्त महाराजांची सेवा घडावी यासाठी हे तारक मंत्राचं अनुष्ठान नक्की करा. किंवा यावेळी जरी नाही शक्य झालं तरी तर कुठल्याही वेळी तुम्ही हे तारक मंत्राचं अनुष्ठान नक्की करा आणि त्याचे खूप सुंदर असे अनुभव तुम्ही नक्की घ्या. दुसरी गोष्ट, ज्या ज्या व्यक्तीने आत्तापर्यंत आपल्या कुठल्या इच्छापूर्तीसाठी, संकट दूर होण्यासाठी तारक मंत्राचं अनुष्ठान केलेलं आहे आणि त्यांना आलेले जे अनुभव आहेत ते नक्की कमेंट्समध्ये शेअर करा. कारण तुमचे अनुभव पाहून इतर सर्वजण तारक मंत्राची सेवा करण्यासाठी किंवा स्वामींची सेवा करण्यासाठी प्रेरित होतात आणि कुठेतरी तुमची एक कमेंट त्यांचं आयुष्य बदलून टाकते आणि न कळत तुम्ही पुण्याचे भागीदार ठरता. तर नक्की तुमचे सुंदर सुंदर अनुभव कमेंट्समध्ये शेअर करा. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. सर्वांसोबत हा व्हिडिओ शेअर करा. Shri Swami Samarth. Bless you all.